स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेनं आता कंबर कसलेली आहे. निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी उद्धव ठाकरेंकडून नेत्यांवर जबाबदारी दिली जाते. नेते, उपनेते आणि राज्य संघटक यांच्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे. सुभाष देसाई, राजन विचारे, अनिल परब, संजय राऊत यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे असं कळतंय. स्थानिक पातळीवर वॉर्ड किंवा मग कोणते मतदारसंघ लढायला हवेत याची माहिती सुद्धा मागवण्यात आलेली आहे आणि हा अहवाल एकोणीस जूनपर्यंत शिवसेना भवनात सादर करायचा आहे. कुठल्या नेत्यांवर नेमकी उद्धव ठाकरेंनी जबाबदारी सोपवली आपण बघतोय. संजय राऊत, सुभाष देसाई, अनिल परब, अरविंद सावंत, राजन विचारे, भास्कर जाधव, विनायक राऊत, अनंत गीते, अनिल देसाई, चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, सुनील प्रभू. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. पद्मेश, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी आता ठाकरेंनी हे नेते निवडलेले आहेत. जो अहवाल या सगळ्यांना आता सादर करायचा आहे त्याच्यात नेमकी कुठली माहिती त्यांना पोहोचवायची आहे शिवसेना भवनापर्यंत?
<clears throat> नक्कीच रिद्धी, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात आगामी काळात होणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत त्याला सामोरे जाण्यासाठी कुठे ठाकरे गटांनी या ज्या महत्वाच्या नेत्यांवरती कुठेतरी जी जबाबदारी देण्याचं कळलंय. त्या काल जी बैठक झाली त्यामध्ये नेते असतील, उपनेते असतील, राज्य संघटक असतील आणि बाकीचे जे लोक असतील त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही जबाबदारी देण्यात आली आहे.
हम्म
जबाबदारी देण्यात आलेल्या जी नेते आहेत त्यांना स्थानिक लेवलवरती जाऊन सगळं बघायचं आहे, आपलं जे स्थानिक बांधणी कशी ते बघायची, त्याचा जो अहवाल आहे तो एकोणीस जून पर्यंत शिवसेना भवन येथे सादर करायचा आहे.
हम्म
त्याचबरोबर जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील त्यांच्यासोबत सहकार्य करायचंय आणि कोणत्या जागा आपण लढवू शकतो, कोणत्या जागामध्ये आपलं बळ आहे हे स्वतः उद्धव ठाकरे यांना रिपोर्ट करायचंय.
हम्म
स्वतः शिवसेना भवनावर एक परत पुन्हा एकदा एकोणीस जून नंतर एक मोठी बैठक होणार, त्यामध्ये हा जो अहवाल आहे तो देण्यात येणार आहे.
हम्म हम्म
आपण जर बघितलं तर मुख्य नेते असतील त्यामध्ये राजन विचारे असतील, सुभाष देसाई असतील, संजय राऊत असतील, अनिल परब असतील, यांना ज्या मुख्य ज्या ठिकाण आपण जर बघितलं Thane असेल, नवी मुंबई असेल, पुणे, पिंपरी चिंचवड, Dhule, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली असे जे शिवसेनेचे जे बालेकिल्ले आहेत ते परत मिळवण्यासाठी कुठेतरी आता उद्धव ठाकरे स्वतः आता तयारीला लागण्याचं कळतंय. ग्रामीण भागात तालुका प्रमुख असतील, उप उपतालुका प्रमुख असतील, अनेक जे मोठी मोठी टीम, अनेक ज्या टीम्स तयार करा असे देखील आदेश दिले आहेत. त्याचबरोबर मुंबईसाठी एक वेगळी अशी एक रणनीती देखील आता थोड्या दिवसात उद्धव ठाकरे आखणार आहेत.
हम्म जी, धन्यवाद पद्मेश सगळ्या माहितीसाठी.